ऐकणाराची जर मानसिकता नसेल तर सांगून काय उपयोग आहे महाराज? मानसिकता निर्माण व्हावी लागते. कीर्तन ऐकण्याकरता मानसिकता होण्याकरता सुद्धा बघा तुम्ही, कीर्तन म्हटलं की पन्नाशीच्या पुढचे जास्त असतात. पन्नाशीच्या पुढे जास्त का असतात? त्याचं कारण एकच आहे की संसारामध्ये चटके बसून बसून होरपळून होरपळून हळूहळू शहाणपण यायला लागतं, तोपर्यंत पन्नाशी उलटून जाते आणि मग त्याला परमार्थाची गोडी लागायला लागते. म्हणजे काय झालं, ऐकण्याची मानसिकता निर्माण व्हायला लागली. ऐकण्याची मानसिकता निर्माण होणं महत्वाचं आहे. ऐकण्याची मानसिकता नसताना जर तुम्ही उपदेश केला तर उपयोग होतो. भगवंताने अर्जुनाला उपदेश केला, उपयोग झाला, पण युद्ध संपल्यानंतर धर्मराजाला उपयोग केला, धर्मराजाला लाभ नाही झाला. युद्धाच्या आरंभी अर्जुनाला मोह झाला होता, भगवंताने उपदेश केला. अर्जुन म्हणतो, नष्ट मोह स्मृतिर्लब्धा तत्प्रसादात्मयाच्युत, नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा तत्प्रसादात्मयाच्युत. हे प्रभू, तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने माझा मोह नष्ट झाला. पण युद्ध संपल्यानंतर धर्मराजाला शोक झाला बरं का, दुःख झालं. धर्मराज म्हणजे मला नाही यार राज्य करायचं. का नाही करायचं? राज्य कोणाकरता करायचं? ज्यांच्याकरता करायचं तेच नाही राहिलं. कौरव पांडवांच्या युद्धामध्ये अठरा अक्षौहिणी सैन्य मेलं, चार पाच लोक जगले फक्त. पांडवांच्या व्यतिरिक्त चार पाच लोक जगले. एक अक्षौहिणी सैन्य हे जवळजवळ दोन लाखाच्या आसपास असतं. अठरा दोन्ही छत्तीस लाख झाले. कौरव पांडवांच्या युद्धामध्ये छत्तीस लाख सैनिक मेलेले आहेत बरं का. विचार करा, आजही मोठे मोठे जगात युद्ध होतात, पण छत्तीस लाख लोक मेल्याच्या बातम्या नाही अजून. त्या काळामध्ये हजारो वर्षापूर्वी असं भयानक ते युद्ध झालं होतं की त्या युद्धामध्ये छत्तीस लाख लोक मेले. महाराज, ते सैनिक, रथी महारथी अनेक राजे गेले त्याच्यामध्ये. पांडवांचा विजय झाला. धर्मराजाचा राज्याभिषेक करायचं ठरवलं. धर्मराज म्हणले मला नकोय राज्य. का नकोय?
हे रक्तरंजित राज्य एवढे लोक मारून आपण राज्यावर बसायचं योग्य आहे का हो? किती लोक मेले, भीष्माचार्य द्रोणाचार्य सारखे गेलेत. एखादा पराक्रम आपण केल्यानंतर कोणीतरी वडील धऱ्याने आपल्या पाठीवर थाप टाकावी आशीर्वादाची, पण ते वडील धरे सुद्धा राहिले नाही, ते गेले. या असं रक्तरंजित राज्य मला नको आहेत. मी जर राज्याची लालसा धरली नसती, या जमिनीच्या तुकड्याकरता मी युद्ध केलं नसतं तर एवढे लोक मेले नसते. या लोकांच्या मृत्यूला कारण मी आहेत, हे पाप माझ्याकडून घडलं आहे आणि म्हणून हे राज्य मला नकोय असं म्हणून धर्मराजांनी खेद व्यक्त केला. भगवंताने धर्मराजाला समजून सांगितलं, पण धर्मराजा ऐकण्याच्या मानसिकतेत नव्हता. अर्जुनाला लाभ झाला पण तो लाभ धर्मराजाला होईना, कारण ऐकणाराची मानसिकता नसेल तर सांगणारा प्रत्यक्ष भगवान असला तरी उपयोग होत नाही. मग ऐकणाराची मानसिकता फार महत्वाची आहे. आणि मग अशा प्रकारे जगाला उपदेश करणारे फार आहेत, त्या उपदेशाचा परिणाम किती होतो. या जगामध्ये सगळे ग्रंथ जर एकत्रित केले तर हिमालयासारखा डोंगर तयार होईल ना. काय या ग्रंथात उपदेश आहेत, एवढा उपदेश करूनही समाज जसाच्या तसा, हे काही बदल आहे का?